मुख्यमंत्री आज नाशकात नेत्यांच्या प्रचाराच्या तोफा धडाडणार आहेत. पाहूया सविस्तर बातमी. सध्या देशभरासह राज्यात लोकसभा निवडणुकांचे नगारे वाजत आहेत. राज्यात चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी संपल्यानंतर पाचव्या टप्प्यात मुंबई, ठाणे, नाशिक यासारख्या हॉटस्पॉटवर लोकसभा जागांसाठी मतदान होणार आहे. त्यामुळे अगोदरच्या 3 टप्प्यातील प्रचारानंतर काहीसे निवांत झालेले नेते आता नाशिककडे लक्ष केंद्रित करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर येत असून पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन ते पुढील रणनीती ठरवणार आहेत. राज्यात 5 टप्प्यात लोकसभा निवडणूक होत आहे. राज्यातील चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी होणार आहे. चौथ्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराची धावपळ सुरू असली तरी आता बहुतांश ठिकाणी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची धावपळ कमी झाली आहे. ज्या मतदारसंघातील मतदान पार पडले तेथील नेत्यांची धावपळ संपली, त्यामुळे सर्वच नेते आता उर्वरित ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात सहभागी होणार आहेत. पाचव्या टप्प्यात मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नाशिक आणि धुळे अशा 6 मतदारसंघांसाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते नाशिकमध्ये या निमित्ताने येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज शहरातील मनोहर गार्डन येथे पक्षाची बैठक आणि काही कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश होणार आहे. पुढील आठवड्यात 15 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील नाशिकमध्ये येणार असून याशिवाय राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या नाशिक दिंडोरीतून एकूण 3 सभा होणार आहेत. त्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नाशिककडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्यातील सर्वच राजकीय नेत्यांचं विशेष लक्ष लागून आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.